दुसऱ्या दिवशी सकाळी वास्तुशांतीला जायचं म्हणून आम्ही सगळेजण लवकर उठून सगळ्यांनी आवरून घेतलं आणि मी व माझी बहीण माझ्या मोठ्या मुलीच्या घराशेजारीच महादेवाचं मंदिर आहे तिथे दर्शन करायला आलो.
बारा ज्योतिर्लिंगाचे नाव लिहिले.
आमच्या अगोदर आई, नंदुबाई आणि बहिणीच्या मुली दर्शन करून गेल्या होत्या. आमचं आवरायचं बाकी होतं, त्यामुळे आम्ही दोघी नंतर दर्शन करायला आलो. खूप छान मंदिर आहे. रोडच्या पलीकडे गणपती मंदिर आहे आणि गणपती मंदिराशेजारीच माझ्या मोठ्या मुलीचा बंगला आहे. नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तयार होऊन आम्ही आलोय महादेवाच्या मंदिरात दर्शन करायला. मुलीच्या घराशेजारीच महादेवाचं मंदिर आहे. खरंच छान आहे मंदिर. ती श्रेया म्हणत होती की आत्ता म्हणली व्हिडिओ गणपती बाप्पा बरोबर. महादेवाच्या मंदिरासमोरच गणपती बाप्पांचं पण मंदिर आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिराशेजारीच भवानी आईचं, भवानी मातेचं मंदिर आहे. हे तुळजा भवानीचं मंदिर.
आज दिवसाची सुरुवात महादेवाच्या, गणपती बाप्पांच्या आणि तुळजा मातेच्या दर्शनाने झाली.
मस्त शांतता आहे एकदम.
अतिशय सुंदर मंदिरं आहेत आणि खूप शांतता आहे. अगदी खूप छान वाटलं. नातीची शाळा असल्यामुळे नातीला सकाळी कन्येनं शाळेत सोडलं होतं आणि आता वास्तुशांतीला जायचंय म्हणून ती नातीला आणायला निघाली.
शिवराज, तू पण निघालाय? तू पण निघालाय वय?
शिवराज पण चालला होता.
ती कसला
खेळायची.
या आता तुमच्या बरोबर मला झुकाय लागल. काय शिवराज खात फुकतोय? मला मला फुकतोय.
आता आम्ही निघालोय दोन नंबरच्या मुलीकडं वास्तुशांतीला. मोठी मुलगी निगडी प्राधिकरणात आहे आणि दोन नंबरच्या मुलीनं रावेतला फ्लॅट घेतला आहे. दोघींच्या घरामध्ये दहा मिनिटाचं अंतर आहे. तर आता आम्ही इथे तिच्या फ्लॅटवर पोचलो आहे आणि त्यांची होमपूजन, वास्तुशांतीचे विधी चालू झाले आहेत. विधी सकाळपासूनच चालू झाले होते. आम्हीच उशिरानं आलो, कारण इथं येऊन तरी बसावंच लागणार होतं, त्यामुळे आम्ही थोडं निवांतच आलो. तर ही आहे माझी दोन नंबरची मुलगी, डॉक्टर आहे आणि तिचे मिस्टर तिचे मिस्टरसुद्धा चांगल्या कंपनीत आहेत. खूप मोठं पॅकेज आहे. ही माझी नात चिंगी.
माझी नात. हाय कर, हाय कर, हाय. चिक्कू माझा, चिक्कू माझा, चिक्कू चिक्कू माझा. अगं माझी.
वास्तुक शांती म्हटलं की खूप वेळ लागतो. सर्व विधी होईपर्यंत चार ते पाच तास पाच तास जातात.
अन्नवदंचे प्रचोदयात. परत पाणी घालायचा. ओम श्री म्हणजे सध्या काय होतो, आपण आंघोळ करतो, पण साबण लागतो, परत पाणी जरी पहिले पाणी पंचमुखी साबण किंवा अत्तर घालायचा.
फ्लॅटच्या बाहेर मेन दरवाजातच पहिली पूजा चालू होती.
अन्नवदंचे प्रचोदयात. बस, आता ताट घेते सगळं व्हायचं. या बटन नका. हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अष्टाक्षता. पहिले हळद दिली नेहमी पहिली म्हणते ना, हळद रुसली कुंकू असलं आणि पिक्चर नाव होतं. पहिले हळद व्हायची तिथं मध्ये, तिथं कुंकू व्हायचा, गुलाल व्हायचा, अष्ट व्हायचा, अबीर व्हायचा, अक्ष व्हायचा, साखर ठेवायची. उत्पत्ती घेतली का? उत्पत्ती व्हायची. कर्पूरागानाम कर्णावतारम संसारसम दीपम समर्पयामि. दीपदेवतांना उत्पत्ती स्वामगणे भुवनेश्वरं नमः शिवाय शांताय नमः सोमाय नमः शिव कल्याणी पचते नमो नमः. भवे भवे नते भवे वस्वाहा. वाम देवाय नमो नमः. श्री गणेशाय गणेश पूजन कर प्रवेश करिष्ये. क्या उजवा टाकला पाय, उजवा पाय. लक्ष्मी देवता टाकला टाकला. लक्ष्मी देवताय नमः. बस, टाका उजवा, टाका उजवा पाय, उजवा टाका. हा, टाका नाव पाय. हा, टाका उजवा पाय, टाका.
वर बघ.
हा, टाका नाव पाय. टाका मी उभा. हा, आता उभा टाकून या मागे सगळ्या आतमध्ये या. पुन्हा माझ्या मागे या, या मागं. ओम गणेशान मंगलम दाह गणपते गवामय प्रेमं दाह प्रेमते गवामय. ओम गवामदेवी शिवेदेवी हे प्रचोदयात. नमः शिवाय शांताय नमः सोमाय नमः शिवाय कल्याणे पचते नमो नमः. गणेश पूजन प्रवेश वासुदेव देवता देवता नमः. वासुदेव वासुदेव नमः. वृंदावनचे प्रचोदयात. या मागं. नमः शिवाय शांताय नमः सोमाय नमः कल्याणे पचते नमो नमः. भवे भवे नते भवे स्वाहा. गणेश जन्मा गणेश पूजन करा प्रवेश वासुदेव माता देवता देवताय नमः. वृंदावनचे प्रचोदयात. या मागे मागे या पटकन या. वृंदावनचे प्रचोदयात. वृंदावनचे प्रचोदयात. नमः सोमाय नमः शिवाय कल्याणे पचते नमो नमः. भवे भवे नते भवे वस्वाहा. वाम देवाय नमो ज्येष्ठाय नमो नमः. श्री वासुदेव तमशाग्नि देवाय नमः. शिवाय कलामध्ये कला चांगला या मागे मागे चाललंय बाजू हवे चाललंय. मुद्रिका मुद्रिका त्यांना मुद्रिका फुल द्या का फुल घ्या, फुल द्या. मेहता लावायचा. पुढं पुढं मध्ये पुढं पुढं उलट. हा, पुढं मध्ये पुढे पुढे पश्चिमेला, दक्षिण दक्षिणेला, उत्तरेला आणि आकाशावरती, खाली जमिनीवरती, आपल्या पूजेसाठी डोक्यावरती अपवित्र समर्पयामि. नवीन वास्तु देवता अग्नि देवता नमः. हो सरले का? हा तुमच्या रुमाला गळ्यात केला. थोडं मागे सरणार दोघांनी. पिता तुम्हाला घ्या. मध्ये पाणी तांब्या घ्या, मागा पाणी तांब्या खाली पाणी तांब्या. दाशा परमेश्वर परमेश्वर हरेनम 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 गिरिजनम गिरिजापत्यम गिरिजापत्यम एकनाथम एकनाथम ईश्वरम बाललिंगम बाहुलिंगम सदाशिवाय सदाशिवाय परमेश्वर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय वासुपुरुषम वासुपुरुषम वासुदेवम वासुपुरुषम हरेनम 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 गिरिजनम गिरिजापत्यम गिरिजापत्यम.
आई आई सगळे पोरं लिहित होते.
शांती शांती.
आई आई सगळे पोरं लिहित होते.
हे दोन्ही केले वर खाली करा, तीन वर खाली करा, तीन वर खाली
सगळे पोरं लिहित होते.
करा, खाली वरती
पत्र लावायची काय खट्टा आणि
थोडं आता इथे इकडे तुमच्याकडे तुमच्या डोक्याला लावा, तुमच्याकडे डोक्याला लावा. थांबा थांबा थांबा. तुमच्या त्यांच्या डोक्याला लावा, तुमच्या त्यांच्या डोक्याला लावा. हा चला, तुमच्या त्यांच्या डोक्याला लावा. हे पुढे.
आम्ही खेळत होतो आणि एका ग्राउंडमध्ये ती सगळे काय सगळे
आता कुठे?
त्यांच्या काही पता बी नाही.
खूप छान पूजा मांडली होती.
परमेश्वरा मंगलमस्तु तन्नो प्रचोदयात्.
पूजा बघून मन अगदी प्रसन्न होऊन गेलं.
भवे भवे नंदी वाम देवाय नमो ज्येष्ठाय नमो नमः कालाय नमः तीर्थाय नमः बलाय नमः पुष्टाय नमः हरिद्रां कुंकुम शिवं समर्पयामि.
आणि ब्राह्मण काकासुद्धा खूप छान पूजा सांगत होते.
सर्वदेवी देवता तन्नो प्रचोदयात्.
सुरुवातीला त्यांनी घराच्या बाहेर पूजा केली, तुम्ही तर पाहिलंच.
ओम मंगलम विष्णु समर्पयामि. सर्वदेवी देवताय नमः.
खूप छान फ्लॅट आहे, टू बी एच के आहे आणि त्यांनी पी ओ पी इंटेरियल करून घेतलेलं आहे.
अक्षता अक्षता समर्पयामि. समर्पयामि. तन्नो प्रचोदयात्. भवे भवे नंदी
हॉल, किचन आणि एका बेडरूमला पी ओ पी आणि इंटेरियल करून घेतलं आहे आणि किड्स बेडरूम मागे ठेवली आहे, कारण त्यांना कार्टूनची बेडरूम करायची आहे, मुलांसाठी स्पेशल बेडरूम करायचे आहे.
शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः हरे नमः गिरिजाय नमः गिरिजापतये नमः गिरिजापतये नमः गिरिजापतये नमः गिरिजापतये नमः गिरिजापतये नमः गिरिजापतये नमः स्वाहा.
मी तुम्हाला पूर्ण फ्लॅटचा व्हिडिओ सेपरेट करून दाखवणारच आहे.
मांडा चार कपडे मांडा. ज्योत करा आपल्याला, ज्योत करायचं आपल्याकडे. मांडा चार कपडे, चार चार कपडे, चार मांडा. एक मध्ये मांडा. करा हा, मध्ये मांडा एक. ज्योत करा आपल्याला एक मध्ये मांडा. व्यवस्थित मांडा झाला कोणी. हा, तिथे एक मध्ये मांडा. झालं का? नंतर नंतर झालं का? या चला, झालं का? आता तुमचं आता टाका धान्य धान्य धान्य. ओम त्र्यंबकं यजामहे निधिनां नितवते गवामहे वसुम अग्नितन्वै स्वाहा. दमामध्ये दमामध्ये. हा, कटके उभे करा, कटके उभे करा. कापूर टाका, तूप टाका, पेटवा दे.
नवीन घरात गणेशरावांचं नाव घेते आनंदाच्या.
ऐकलं नाही, परत एकदा होऊ दे.
घ्या आता, गॉगल घ्या.
जमली सगळी नाती गोती आमच्या या नवीन घरात, गणेशरावांचं नाव घेते आनंदाच्या भरात.
छान.
आम्ही घ्यायचं.
मग काय हे, असं या मला माहिती आहे की दुकान आहे, दुकान आहे.
किरण. मुखाने थोडी असते.
मग काय
डायरेक्ट पहिलंच नाव येते किरण.
कोणता मी नाव घेतलं कोणता नाही.
कळस किरणचे नाव घ्यायला मला नाही आळस.
आता आपल्याला कारण बहिणीचे हात उठवलं, पण मी मागच्या हात उठवलं की नंतर बहिणी केले. कारण बहिणी काय केलं आपल्या बहिणा आली, तिला पोशाख आणला, मला आणणार आहे एक सोन्यात कल्पना आणते म्हणून ना माझ्या भावाने घरी बांधते, मला औषध जायचे मासा देते म्हणजे सोन्यात कल्पना पण आता म्हणजे आता कल्पना काय मिळत नाही काय आता याचं काय स्लॅब होते ते आता पान असतं म्हणजे दोघांना खाली उभं करणार, बहिणी कळशी मला का हंडा काय ती सोने पाण्यात टाकणार, सोन्यात तुम्हाला आंघोळ घालणार. का सोना टाकले माग झाले, सोने गेले दीड लाखावरती. ओके म्हणजे वरती म्हणजे काय एवढं मोठं होणार पणा नाही का पणात पण बारके ते पाण्याने आंघोळ त्याला करायची. हा आणि स्लॅब आहे ना ते नाही त्यासाठी म्हणजे सोने लागू आहे तुम्हाला का तुम्ही एवढं मोठं घर बांधलंय. मी काय बोलतो, मी काय तरी बोलत आहे का नाही? कारण आता मी काम करते. ठीक आहे. वास्तु भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया. दुःख करता दुःख करता वर्ता विनाचे गोपादयाचे सर्वांगे सुंदर वडते जोराचे कंदे जय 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 मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्यामनाकृती जय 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 रत्नाचे घरात गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुमकुम देशवरा तेरे दरिता मुड शोभत वरा कुमकुम तेने पूर्णे चरणी जागरिया जय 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 मंगलमूर्ती.
चिंगे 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 इकडे, चिंगे इकडे.
थोडस इकडे सर, थोडस साईडला हा,
वाऱ्यानं पाणी जातंय.
वारे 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 वारे
या साईडला, या साईडला.
आणि किती वरनं पडतंय, लय स्पीडनं पडणार ती वरनं.
ए योगेश, इकडे.
मला मजा वाटलं, मला मज्जा वाटलं, हे मला मज्जा वाटलं.
हो.
झाले का?
श्रेया, व्हिडिओ आपला इथं येऊनच शेवट होतो कधी पण.
दुसरीने घेतलाय. बारकी बारकी ते रावेतला घेतलाय. ती मला वाटते महेशचं तिकडेच होतं ना रावेतला.
वास्तुशांतीचे सर्व विधी होईपर्यंत तीन वाजले आणि त्यानंतर मग आम्ही जेवण केलं. सवासणी म्हणून सगळ्या पाहुण्या बसवल्या, त्यामुळे मला काही व्हिडिओ करता आला नाही आणि तिथून आम्ही पाचला निघालो आणि माहेर मध्येच आहे, त्यामुळे सात वाजता माहेरी पोचलो.
चला जेवा जेवा पटापटा, चला आपापल्या घरी. होय.
माहेरी भाऊजईने स्वयंपाक बनवून ठेवला होता. मस्त जेवण केलं आणि तिथून रात्री निघालो.